आत्ता काय त्याच्या लग्नाबद्दल कोणी बोलत नाहीये. तर it's better की कोणीच बोलत नाहीये. कारण तिच्याशी होण्यापेक्षा न झालेलं बरं. <laughs> त्यामुळे शांती आहे घरात सध्या. आम्ही एकमेकीची खूप खेचतो पण, की बघ आता मी तुला कशी बोलते, बघ मी तुला असं करणार, किंवा कट झाल्यावर पण लीला म्हणेल की ही कशी बोलते माझ्याशी, ही कशी बघत होती माझ्याकडे. ती एनर्जी आपोआप येते नाटक करायची, कुठून तरी ती येतेच, काहीतरी जादू आहे स्टेजची. ॲक्च्युली तुम्ही दुसऱ्या अँगलनी बघितलं तर खूप आदर्श सुना आहेत, कारण 3 सुना एका घरामध्ये इतक्या प्रेमाने राहतायत.
हो. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर लीलाची सगळ्यात मोठी सून म्हणजेच दुर्गा. कशी आहे ताई?
मस्त. आणि खरं तर विंटर आहे पण असं वाटत नाहीये, प्रचंड गरम होत आहे सेटवर आम्हाला आज. <laughs>
हो, पण आता तसंच गरम वातावरण घरात आहे. लीलाला चाव्या मिळाल्यात त्या घराच्या, ज्या द्यायच्या नाहीयेत, तर मग काय प्लॅन आहे आता सध्या?
हो. चाव्या आता आजी म्हणाल्या तर दुर्गा देणारच, कारण ती तेवढी आज्ञाधारक आहे. तिने विरोध नक्कीच केला, पण डेफिनेटली शेवटी आजी अडून राहिल्या की द्यायच्याच आहेत, तर त्या आम्ही दिल्यात. पण मला काय असं वाटत नाहीये की ती घर सांभाळू शकेल, कारण इतकी वर्ष मी हे घर सांभाळून बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे की हे घर सांभाळणं किती अवघड आहे. तर बघू आता, तिने चॅलेंज घेतलाय तर काय करते कळेल आता.
पण लीलाने तर चॅलेंज घेतलाय, पण त्यात अडथळे आणण्याचा किती प्रयत्न सुरू आहे?
अडथळे म्हणजे आता ती जितकं आम्हाला त्रास देतीये, आमच्यावर दादागिरी करते, तर आम्ही पण त्याला काहीतरी उत्तर देणारच ना तिला. तर आम्ही काय उत्तर देतो तुम्हाला कळेलच. पण आम्ही डेफिनेटली ती जर शेर तर आम्ही सव्वा शेर असणारच आहे. <chuckles>
पण घराबाहेर कधी काढणार?
तिला तर रोजच आम्ही घराबाहेर काढायचा प्रयत्न करतो, ते काय होत नाहीये. तर बघू अजून किती वेळ लागतोय. आत्ता कुठे काढलं होतं आणि ती परत आलेली आहे. तर let's see, आम्ही पण वाट बघतोय ती कधी जाणार आहे याची.
पण यश आणि रेवतीचं लग्न मोडण्यासाठी काय काय सुरू आहे सध्या मालिकेत?
लग्न तर काय म्हणतात त्याला, श्वेतासोबत होणार होतं जे तुटलं. रेवतीसोबत होऊ नये याचा मी प्रयत्न केला होता आणि ते सक्सेसफुल झालं होतं. तर आत्ता काय त्याच्या लग्नाबद्दल कोणी बोलत नाहीये. तर it's better की कोणीच बोलत नाहीये, कारण तिच्याशी होण्यापेक्षा न झालेलं बरं. <laughs> त्यामुळे शांती आहे घरात सध्या.
पण एकंदरीत आहे ना, आता सगळ्यांचा तुमचा ऑफस्क्रीन आम्हाला बॉन्ड खूप जास्त दिसतोय, सोशल मीडियावर तो खूप खुलून आलाय, तर सेटवर काय वातावरण असतं?
सेटवर आम्ही एकमेकींना कसंही बोललो सीनमध्ये तरी आम्ही नंतर हसतोच खूप, आणि आम्ही एकमेकीची खूप खेचतो पण, की बघ आता मी तुला कशी बोलते, बघ मी तुला असं करणार, किंवा कट झाल्यावर पण लीला म्हणेल की ही कशी बोलते माझ्याशी, ही कशी बघत होती माझ्याकडे. तर आम्ही असं एकमेकींना खुन्नस देतो आणि मजा मजा करतो, आम्ही खूप मजा करतो आणि आम्ही हसतो पण, तू असं करा आता, तू मला असं बोल, असं आम्ही एकमेकींनाच सांगतो. तू माझ्याकडे रागाने बघ किंवा तू मला असे शब्द वापर, असं आम्ही एकमेकींनाच सांगत असतो. इतकी आम्ही मजा करतो.
पण एवढं हेक्टिक शेड्यूल चालू आहे, इथे शूट दिवस रात्र सुरूच असतं आणि त्यात नाटक सुरू आहे, सगळी तारांबळ कशी सांभाळते?
कसं आहे, नाटक म्हणजे जीव का प्राण कलाकारासाठी. तर त्यामुळे काही करून नाटक तर करायचंच आहे. तर कुठेतरी एनर्जी सेव्ह करून, मध्ये-मध्ये झोप काढून एक किंवा काय म्हणतात त्याला तब्येतीची काळजी घेऊन हे सुरूच आहे. कारण ती एनर्जी आपोआप येते नाटक करायची. कुठून तरी ती येतेच, काहीतरी जादू आहे स्टेजची. तर ती एनर्जी येते आणि जो एक सुरुवातीचा काळ होता जिथे नाटक सुरू झाल्यावरती फटाफट प्रयोग लागतात ओपनिंगचे, तो कुठेतरी संपलाय. आता प्रयोग लागलेत, पण ते जसे सलग 4 प्रयोग, सलग 5 प्रयोग, 10 प्रयोग असे जे जो तो पिरियड होता सुरुवातीचा, तो निघून गेलाय. तो माझ्यासाठी खूप हेक्टिक होता. आता रिलॅक्स आहे, म्हणजे प्रयोग आणि शूटिंग व्यवस्थित चालू आहे आता.
पण ताई, सुना म्हटल्यावर गॉसिप येतं, तर बाकीच्या दोन सुना आणि एका सासूबद्दल काही गॉसिप्स?
गॉसिप तर तुम्ही बघताय आम्ही रोजच तिच्याबद्दल गॉसिप करतो. कारण तसं पाहिलं तर दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती ह्या किती छान तिघीजणी एकत्र राहतात आणि खरं तर या आदर्श सुना आहेत. तुम्ही किती कॉन्ट्राडिक्टरी वाटलं तरी या ॲक्चुअली तुम्ही दुसऱ्या अँगलनी बघितलं तर खूप आदर्श सुना आहेत. कारण 3 सुना एका घरामध्ये इतक्या प्रेमाने राहतायत आणि जी मोठी सून आहे दुर्गा, तिला त्या दोघी तिचा आदर करतायत आणि तिचंही ऐकतात आणि त्यांच्यावरही दुर्गाचं खूप प्रेम आहे. त्यामुळे 3 सुना एकत्र राहणं हेही किती दुर्मिळ आहे. तर त्यांनी इतकी वर्ष हे घर छानच सांभाळलं होतं. कुठेही त्या कमी पडल्या नाहीत आणि स्वतःसाठी सासू शोधायची होती त्यांना. असं नाहीये की त्यांना त्यांच्यावर कोणी नको होतं. त्यांना स्वतःलाच त्यांच्यासाठी सासू हवी होती. म्हणजे कुठेतरी त्यांच्यावरती कोणीतरी एक डोक्यावरती मायेचा हात फिरवावा असं त्यांना वाटायचं, म्हणून त्या सासू शोधत होत्या. पण एक वेगळी मुलगी आली जी त्यांना मान्य नाहीये.
हो.
तिच्याबद्दल त्यांचे काही वेगळे समज आहेत, काही गैरसमज असतील ते कदाचित. तर त्यामुळे आता त्यांना ती आवडत नाहीये. पण त्यामुळे त्या गॉसिप करतायत. अदरवाईज त्यांना सासूशी काहीच प्रॉब्लेम नव्हता. सासू त्यांना हवीच होती, फक्त मनासारखी नाहीये आणि ती व्यक्ती चुकीची आहे असं वाटतंय. त्यामुळे त्या तिच्या विरोधात आहेत. त्यामुळे त्या गॉसिप करत असतील कदाचित. पण बाकी सुना तुम्ही वेगळ्या अँगलनी पाहिलं तर खूप गोड आहेत या तिघी आणि मला ॲज ऑडियन्स बघताना असं वाटतं की या तिघी किती फॅन्टॅस्टिक एकमेकींसोबत राहतात.
वा. हो. पण एजे आता प्रेमात पडत चाललाय लीलाच्या, त्यासाठी काही प्लॅनिंग केलेत की हे आता व्हायलाच नको आणि एजेला राग आला पाहिजे लीलाचा?
कसं आहे, त्यांचं जे प्रेम फुलतंय ते आमच्या अपरोक्ष फुलतंय. म्हणजे ती आता ऑफिसमध्ये असते आणि आम्ही ऑफिसमध्ये नसतो. तर त्यामुळे ऑफिसमध्ये त्यांचं प्रेम फुलतंय का काय याची कल्पना अजून आम्हाला आलेली नाहीये. त्यामुळे ते कळल्यानंतर डेफिनेटली काहीतरी आम्ही त्याबद्दल करूच. पण आत्ता तरी आमचं घरातलंच इतकं पॉलिटिक्स सुरू आहे. कारण ती आमच्यावर दादागिरी करते आणि आमच्याकडून कामं करून घेते आणि हे ते सगळं ते आत्ता घरातलं सुरू असल्यामुळे त्यांचं प्रेम अजून आमच्या नजरेस पडलेलं नाहीये. <chuckles>
पण सुनांचं राज्य लवकरच येणार?
डेफिनेटली मला असं वाटतंय तेवढा त्या प्रयत्न करतायत. आणि अंतरा आईंवर त्यांचं खूप प्रेम होतं. त्यामुळे एक अंतरा आईसारखी सासू हवी ते त्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे ही त्यांना नकोच आहे लीला तिघींना. तर ही जावी म्हणून डेफिनेटली त्या प्लॅन करतील आणि त्यांचं राज्य यावं याच्यासाठी त्या 100% हे करतील, प्रयत्न करतील.
पण लीला आणि दुर्गा यांचा ऑफस्क्रीन बॉन्ड किती छान आहे.
खूप सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर.
ती मला समजून घेते, मी तिला समजून घेते आणि एक काय म्हणतात अनसेड असं एक प्रेम आहे डे वनपासूनच आणि कधी-कधी ते होऊन जातं. काही लोकांचं खूप नॅचरली एकमेकांबरोबर नातं होतं. तसं माझं तिच्याबरोबर झालेलं आहे. तिच्या घरच्यांसोबत झालेलं आहे. मी तिच्या घरी जाऊन राहते. कधी माझे प्रयोग त्या त्या एरियात लागले जिथे ती राहते. मी ठाण्यातून माटुंग्याला गेले तर रात्री कधी तिच्या घरी झोपते. तर तिचे आई-बाबा यांच्याशीही माझा कमाल बॉन्ड झालेला आहे. तर खूप छान नातं आहे. त्याला मी बहिणी म्हणू का मैत्रिणी म्हणू का काय म्हणू मला माहिती नाहीये. पण सुंदर एक नातं आहे जिथे आम्ही दोघी एकमेकांना रिस्पेक्ट करतो. आम्ही एकमेकींच्या काय म्हणतो त्याला, we are fond of each other, we admire each other, असं आमचं एक सुंदर नातं आहे दोघींचं.
पण सेटवर जास्त मस्तीखोर कोण आहे?
जास्त मस्तीखोर ॲक्चुअली ही जी सगळी मुलं आहेत, सानिका, भूमिजा, राज, मिलिंद, प्रसाद, रुचिर, ही सगळी जी मुलं आहेत ती सगळी मस्तीखोर आहेत. आणि आमचा दिग्दर्शक आहे जो तिथून काहीतरी इशारे करत चाललेला आहे, तो तर सगळ्यात मस्तीखोर आहे. म्हणजे सगळ्यांचा मस्तीमध्ये जर कोणी बॉस असेल तर तो सनी आहे आमचा दिग्दर्शक. गेला असं तो ऐकत ऐकत तिथून गेलेला आहे. <laughs>
खूप छान आणि खूप मजा आली. Thank you so much.
Thank you. Thanks a lot.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.